तुमच्याकडं चारचाकी असेल, तुम्ही आयकर भरत असाल किंवा तुमचं वार्षिक उत्पन्न लाखाहून अधिक असेल आणि तरीही रेशनवरील मोफत धान्याचा लाभ घेत असाल तर हा लाभ लवकरच बंद होणार आहे. राज्य शासनाकडं अपात्र लाभार्थ्यांबाबत आलेल्या तक्रारींच्या पार्श्वभूमीवर रेशन कार्डधारक लाभार्थ्यांची पडताळणी करण्याच्या सूचना पुरवठा विभागाला देण्यात आल्या आहेत.
सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत अंत्योदय अन्न योजना आणि प्राधान्य कुटुंब योजनेअंतर्गत पात्र रेशन कार्डधारक लाभार्थ्यांना दरमहा रेशन दुकानातून मोफत धान्याचं वितरण करण्यात येतं. मात्र या यादीत अपात्र लाभार्थी असल्याबाबत शासनाकडे तक्रारी होत्या. त्यामुळे गरज नसताना मोफत धान्याचा लाभ घेणाऱ्या लाभार्थ्यांची शोध मोहीम सुरू करण्यात आली. आयकर भरणाऱ्या, चारचाकी वाहन असलेल्या, जीएसटी क्रमांक असलेल्या आणि एक लाख रुपयापेक्षा जास्त वार्षिक उत्पन्न असलेल्या लाभार्थ्यांची यादी प्रशासनाकडून तयार करण्यात येते. पडताळणीनंतर अशा रेशन कार्डधारक लाभार्थ्यांचं मोफत धान्य बंद करण्यात येणार असल्याची माहिती पुरवठा अधिकाऱ्यांनी दिली. कुटुंबाचं उत्पन्न वाढलं असेल किंवा आता रेशनची गरज नसेल तर संबंधित रेशन कार्डधारकांनी स्वतःहून रेशन योजनेतून बाहेर पडावं, त्यामुळं गरजू लोकांना योजनेचा लाभ घेता येईल असं आवाहन प्रशासनानं केलंय.